नमस्कार, मी राजेंद्र मगर दिव्यकृपा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. दिनांक 24/8/2025 रोजी हरेगाव MatmauliBhaktiSthan या ठिकाणी बांधण्यात आलेल्या नवीन वास्तूचे बहुउद्देशीय हॉलचे उद्घाटन, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी नव्याने बांधण्यात येणाऱ्या विविध कामाचे भूमिपूजन नाशिक धर्मप्रांताचे बिशप महागुरुस्वामी बार्थोल बरेटो यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
शांती असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
आणि कुमारी मरियेद्वारे देहधारण करून ख्रिस्त आम्हामध्ये राहिला. त्यांनी ह्या हॉलमध्ये प्रवेश करून आपल्या उपस्थितीने ते आशीर्वादित करावे म्हणून आपण प्रार्थना करूया. प्रभूने या पूर्ण धर्मगृहामध्ये आणि या चर्चमध्ये आपणासमवेत नेहमी राहावे, आपले परस्पर प्रेम वाढवावे, आपल्या आनंदात सहभागी व्हावे, दुःखात आपले सांत्वन करावे. त्याच्या शिकवणुकीने आदर्शाने प्रेरित होऊन सर्वप्रथम आपले हे कुटुंब प्रेमाचे वसतिस्थान बनवूया व त्याद्वारे त्याचा सद्भाव सर्वदूर पसरावा म्हणून आपण थोडे शांत राहून प्रार्थना करूया.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतरावर.
संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू तुझ्या.
दोन शिष्य अमाऊसच्या वाटेवर होते. ज्या गावाला ते निघाले होते त्याच्या वेशीजवळ ते आले तेव्हा प्रभूने पुढे जाण्याचा रोख दाखवला. परंतु ते त्याला आग्रह करून म्हणाले, आमच्या बरोबर राहा, कारण संध्याकाळ होत चालली असून दिवस ढळला आहे. तेव्हा तो त्यांच्याबरोबर राहावयास आत गेला. मग असे झाले की तो त्यांच्याबरोबर जेवायला बसला असताना त्याने भाकरी घेऊन आशीर्वाद दिला आणि ती मोडून त्यांना दिली. तेव्हा त्यांचे डोळे उघडले आणि त्यांना त्याला ओळखले. इतक्यात तो त्यांच्यापासून अंतर्धान पावला. तेव्हा ते एकमेकास म्हणाले, तो वाटेने आपल्याबरोबर बोलत होता तेव्हा शास्त्राचा उलगडा करीत होता तेव्हा आपल्या अंतःकरणाला आतल्या आत उकळी येत नव्हती काय? प्रभूचे हे शुभ वर्तमान.
हे ख्रिस्ता तुझी स्तुती असो.
स्वर्ग आणि पृथ्वीचा प्रभू असा देवपुत्र आपल्यामध्ये राहिला. कृतज्ञतेने व हर्षाने आपण त्याची आर्जवे करूया. तुमचा प्रतिसाद असेल, हे प्रभो आम्हामध्ये राहा.
हे प्रभो आम्हामध्ये राहा.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, पवित्र मरिया आणि संत योसेफ यांच्या बरोबर राहून तू कौटुंबिक जीवन पवित्र केलेस. तू आमचा अतिथी व्हावेस आणि आम्ही तुला आमचा प्रमुख म्हणून सन्मानित करावे यासाठी आम्हामध्ये येऊन राहा. तुमचा प्रतिसाद.
हे प्रभो, आम्हामध्ये येऊन राहा.
तुझ्यामुळे प्रत्येक घराचे रूपांतर पवित्र मंदिरात होते. या हॉलमध्ये जे येतील आणि इथे वास करतील त्यांना पवित्र आत्म्याचा सहवास मिळावा म्हणून आपण प्रार्थना करूया.
हे प्रभो, आम्हामध्ये राहा.
मजबूत पायावर आपली घरे बांधावीत असे तू तुझ्या शिष्यांना शिकविलेस. या कुटुंबातील सर्वांनी तुझ्या शिकवणुकीशी एकनिष्ठ राहावे आणि सर्व प्रकारचा वैरभाव दूर ठेवून त्यांनी तुझी मनोभावे सेवा करावी असे कर. तुमचा प्रतिसाद.
हे प्रभो, आम्हामध्ये राहा.
हे प्रभो, तुला डोके ठेवायला जागा नव्हती, तरी तू सहनशील होऊन नम्रपणे तू तुझ्या मित्रांचे आदरातिथ्य स्वीकारलेस. हे प्रभू, या हॉलवर तुझा आशीर्वाद पाठव. आपला प्रतिसाद.
हे प्रभो, आम्हामध्ये राहा.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतरी.
सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो.
आमेन.
नावे.
आमेन.
God, our loving Father, we thank you for the gift of this beautiful day we have celebrated. We thank you for the completion of the first part of the hall. And we pray to you, Lord, that you continue to bless the second part of the hall that is remaining. Bless all the donors. Bless all the well-wishers. Bless all those who in their own way have contributed in a small way, in a mighty manner, to complete this project, which is long lasting. We make this prayer through Christ our Lord.
Amen.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतरी.
सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो.
आमेन.
Haregaon S corner येथील स्वर्गीय मोनिका दादा जाधव यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेल्या St. Teresa Church Haregaon पवित्र मिसा केंद्राचा शुभारंभ नाशिक धर्मप्रांताचे बिशप राईट रेव्हरेंड बार्थोल बरेटो यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू Reverend Father Dominic Rozario, Reverend Father Santan Rodrigues, Reverend Father Francis Vohol, Brother Maxwell, त्याचप्रमाणे पाळकीय मंडळ, महिला मंडळ व चर्चशी संलग्न असणाऱ्या सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.